आता एक कमेंट पाहिली मी, म्हणजे वारीचा व्हिडिओ आहे आणि त्यावर टिमकीवाला असं त्या अकाउंटचं नाव आहे. आता तो बाबा आहे का बाई आहे का कोण आहे ही माहिती नाही, कारण त्याचा चेहरा दाखवलेला नाही. त्याची कमेंट वारकऱ्यांसाठी आहे, साधू संतांसाठी आहे, म्हणजे आता जी वारीला गेलेले लोक आहेत त्यांच्यासाठी आहे. तर ते कमेंटमध्ये तो असा म्हणतो की जागोजागी हागू नका, सोबत पिशवी ठेवा आणि पुसण्यासाठी कागद ठेवा. तर तुझ्यासारख्या नालायक मादरचोत छपरी लोकांना उत्तर मी देणारच नव्हते, कारण तुझी तेवढी लायकीच नाही. तू लेडीज असू देत किंवा पुरुष असू देत, कारण विषय कसा आहे, मेन प्रॉब्लेम म्हणजे तू तुझा थोबडा नाही दाखवलेला, तुझा डीपी नाही, त्यामुळं तू बारा बापाची अवलाद आहे. तू जर एका बापाची अवलाद असशील ना तर तुझा फोन नंबर दे, मग बघ. ही जी वा साधू संत वाईट बोलूच नाही आता, तरी पण तुला सांगते, ही जी साधू संत वारकरी लोक आहेत ना त्यांची काढायला तुझ्या आईला, बायकोला किंवा बहिणीला, किंवा तू लेडीज असलीस तर तुझ्या नवऱ्याला, तुझ्या लेकराला ठेवू. पुण्याचं काम आहे साधू संतांची सेवा करणं, हे पुण्याचं काम आहे. कारण तुझ्या कमेंटवरून असं नाही वाटत आयुष्यात तू काय पुण्य केलं असशील. म्हणून मी काय म्हणलं, मला बोलायची इच्छा नव्हती, कारण कसं आहे, आपण साधू संतांविषयी बोलताना वाईट बोलूच नाही, पण जशाच तसे उत्तर देणं गरजेचं आहे. आणि तू त्या साधू संतांवर बोलतो, तू महाराष्ट्रात राहतो किंवा राहती, आणि ह्या महाराष्ट्रातली जी भूमी आहे ही भूमी साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. आमच्या हिंदू धर्माची संस्कृती सांगते की साधू संतांची सेवा करणं, साधू संतांचा आदर करणं, गुरुची सेवा करणं. आणि तू आमच्या वारकऱ्यांविषयी, साधू संतांविषयी असं बोलला, अरे पंढरीचा पांडुरंग सुद्धा वाट बघत उभीटेवर उभा असतो वारकऱ्यांची, आणि तू त्या वारकऱ्यांना सांगतो की जागोजागी हागू नका. का रे बाबा, तू कधी काढायला गेला का? तू काढायला गेली का? तुझी आई बहीण काढायला गेली कधी? नाही ना गेली वारकऱ्याची घाण काढायला. काढणारे काढतील, करणारे घाण करतील, तो त्यांचा प्रश्न आहे ना. तुला कुणी राय द्यायला? तू जातो का वारीला? मग तू वारीला जात असलास तर तू बी घाण करत असशील, आणि नसलाच जात ना तर तुझ्या आईला बहिणीला पाठवून दे. मग लेडीज असू दे तू किंवा जेंट्स असू दे, तुझ्या आईला बहिणीला जरा वारकरीची सेवा म्हणजे चांगले संस्कार कमीत कमी तुझे येतील. आणि पहिली गोष्ट तर तुझ्या वेळेला तुझ्या आईजवळ तुझा बाप आलेला नसणार आहे, त्यामुळं तू चेहरा दाखवायची तुला लाज वाटते. आता ती लेकरांचा चेहरा आहे कुणाचा तरी डीपीला, पण जर तुला खरंच खरंच तुझ्या आईकडं तुझा बाप आला असता ना तर तुझ्यावर कुठंतरी चांगले संस्कार असते.
कुठंतरी चांगले संस्कार असतील. आणि तू वारकऱ्यांविषयी असे अपशब्द, आता हे टिमकीवाला नाव म्हणजे तुझ्या आईनं एकतर डोंबाऱ्याच्या खेळात नाचलेली असणार आहे म्हणून टिमकी मारणारी तुझी आई नसेल तर तमाशाच्या फडावर, पहिल्या काळात बरं का, तमाशाच्या फडावर नाचलेली आहे, त्यामुळं तुझे संस्कार नाहीत आणि त्यामुळं तू साधू संतांविषयी आणि वारकऱ्यांविषयी बोलतो. आणि ती नाचली म्हणजे तुला सांगू का, आत्ता जी आत्ता असू देत किंवा पहिलं असू देत, तमाशात बाया नाचत होत्या पण त्यांची मजबुरी होती. त्याच्यावर एक सुंदर गाणं लिहिलं की लाज धरा पाहुणं जरा जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. त्या पोटासाठी करत होत्या, पण तुझ्या आईची जिरत नव्हती किंवा मग तुझ्या बापात दम नव्हता लेकरं पैदा करायचा, म्हणून तुझ्या आई तमाशेत नाचून तुझ्यासारखे लेकरं पैदा केले. ऐन वारीच्या वेळेस साधू संतां ऐन वारीच्या वेळेस साधू संतांवर टीका करणारे. आणि परत एकदा सांगते, तुझे दम आहे ना दम, तर तुझा जरा फोन नंबर दे आणि तुझा ना चेहरा दाखव. नाही पण तू चेहरा नाही दाखवणार, कारण विषय कसा आहे, तुझ्या जन्माच्या वेळेस तुझ्या आईकडं बाप आला नाही, त्यामुळं ना चेहरा दाखवला तर तुला लाज वाटते, चार माणसात इज्जत जाईल म्हणून. तुला नाकच नाही चेहरा दाखवायला. त्यामुळं परत सांगते, साधू संतांवर कमेंट करताना, बोलताना, देवाधर्मावर बोलताना, कमेंट करताना ना विचार करून करायचा. कारण ह्या आधी पण वटसावित्री पौर्णिमेवर काही जणांनी व्हिडिओ बनवले होते, त्यावर पण मी बोलले होते की आमच्या देवा धर्मावर टीका करणे सोडा, तुम्ही देवाला मानत नाही, मानू नका. मग ते हिंदू धर्मातले पण असतील, काही लोक असतील की बाबा हिंदू धर्मातले पण देवाला मानत नाहीत, मानू नका. मी कुठल्या जाती धर्मावर बोलतच नाही, पहिलंच सांगते, कुठल्या जाती धर्मावर बोलत नाहीत. तुम्ही देवाला मानत नाहीत, मानू नका. पण इथून पुढे जर देवाधर्मावर टीका केली तर जशास तसे उत्तर देणार, परत राग येऊ द्यायचा नाही. आणि बाकीच्याली मिरच्या लागत असल्या ना तर त्या बाकीच्यांनी मला येऊन भुंकण्यापेक्षा जे असे कमेंट करतात, व्हिडिओ करतात ना, त्यांना भुंकायचं. कारण आधी तिथं आवर घातली तर आम्हाला बोलायची गरज नाही पडणार. आणि परत एकदा तुला चॅलेंज देते की बाबा तुझ्यातलं दम आहे ना, कमेंटमध्ये येऊन भुंकू नको, तुझा नंबर दे आणि तुझा चेहरा दाखवून बोलव, म्हणजे मला कळलं. आणि ही जी राय आहे ना की जागोजागी हगू नका, पिशवी घेऊन जावा, पेपर सोबत ठेवा, ही जी राय आहे ना ती तुझ्या आईला आणि बहिणीला दे. आणि त्यांनी पेपर नाही सोबत, तुझी आई बहीण पेपर सोबत ठेवत नसली ना, घराच्या बाहेर पडायली की सांगायचं तुझ्या आई, कारण ही सवय तुझ्या आई बहिणीला आहे वाटते, जागोजागी कुठं बी बसलं की तिथं हागायची.
त्यामुळं कसं असतंय, ज्याचे जसे विचार आहेत, ज्याचे जसे संस्कार आहेत तेच ते दिसतं. त्यामुळं मग ती तुझी आई बहीण कुठं बी जागोजागी हागती, त्यामुळं तू वारकऱ्यांना सांगितली राय. पण हीच राय ना तू तुझ्या आईला आणि बहिणीला सांग की तुम्ही घराच्या बाहेर पडले ना जागोजागी कशाला हागतात ग म्हणायचं. पेपर सोबत ठेवा म्हणायचं, एक पिशवी सोबत ठेवा आणि त्या पिशवीत भरून आणा म्हणायचं घरी आणि ते तुला खायला द्या म्हणायचं. सांगायचं तुझ्या आईबापाला, बहिणीला. आणि इथून पुढं माझ्या अकाउंटला येऊन वारकऱ्यांविषयी, देवाविषयी, धर्माविषयी बोलताना ना विचार करून बोलायचं. आणि मी एका बापाची आहे म्हणून मी चेहरा दाखवून व्हिडिओ बनवते, ओरिजिनल अकाउंटवरून बनवते. तुझ्यासारखं बारा बापाची अवलाद नाही की बापात दम नव्हता लेकरं पैदा करायचा म्हणून तुझी आई जाऊन लेकरं पै तुला पैदा केलेला आहे खास करून. त्यामुळं ना, आणि परत एकदा सांगते, तुला जर एवढी बी लाज इज्जत बाकी असेल तर तुझा फोन नंबर दे आणि तुझा जरा चेहरा दाखव. आणि इथून पुढं माझ्या अकाउंटला येऊन कुठल्याही धर्म असेल, देव असेल किंवा आमचे साधू संतांवर भुंकताना विचार करायचा.